गुड मॉर्निंग मैत्रिणीनो, सुरेखास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आप्पे, हे माझ्या तरीकेने. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी दही आणि ह्या वाटीने 2 वाट्या रवा घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी एकच घेतली आहे. एक वाटी पोहे, हे स्वच्छ धुवून 5 मिनटं याला भिजवायचे आहे आणि साबुदाणे आणि याला मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये परत ह्या सुक्या मिरच्या, याला चिली फ्लेक्स केल्यासारखं जाड मोठं वाटायचं आहे, जिरं, मीठ आणि हे सगळं बॅटर मिक्सरमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरमध्ये काढून घेतलेले आपण, हे सगळं एकत्र केलं आहे. आता हे बॅटर असं रेडी होते आणि याला 15 मिनटं झाकण ठेवून सनी भिजू द्यायचं आहे. 15 मिनटं झाले. बघा, आपण आता याच्यात एक पुडी इनोची टाकून घेऊया. फर्मंटेशन होण्यासाठी थोडंसं पाणी एकत्र हलवून घेऊया. हे बघा, आता आप्पे बनवायला घेऊया आपण. आपले आप्पेचं पॅन तयार. आप्पे बनवायला घेऊया आणि हे प्रत्येक याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊ. 2 मिनिटासाठी वाफेत होऊ देऊ. बघा, छान आपले मस्त आप्पे तयार झालेले आहे. एका साईडने परतून घेऊया. 5 मिनटं होऊ देऊ. झालं आपले आप्पे तयार.